आज दिनांक 13 सप्टेंबर रोजी सकाळी 10 वाजता महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि आरक्षणाचे जनक छत्रपती शाहू महाराज यांना मानवंदना देऊन तमाम अनुसूचित जाती जमातीतील लोकांचे हक्क हिरावून घेण्यासाठी आरक्षण रद्द करू म्हणणारे विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांच्या वक्तव्याबद्दल राहुल गांधींनी देशातील जनतेची माफी मागावी यासाठी निषेध आंदोलन करण्यात आले. सर्व समाज बांधवांनी उपस्थित राहून मोठ्या संख्येने निषेध नोंदवण्यात आला. ज्या काँग्रेस पक्षाने 70 वर्ष राज्य करून दलितांना कायम आरक्षणापासून वंचित ठेवायचा प्रयत्न केला, अनेक वेळा संविधान दुरुस्ती नावाखाली बदल केला, त्याचा वारसही त्याच विचाराचा आहे, यात शंका राहत नाही, हे या वक्तव्यावरून स्पष्ट होते. यांचे दलित समाजाबद्दल खायचे दात वेगळे आणि दाखवायचे दात वेगळे हे कायमच घडतं. एकीकडे संविधान हातात घ्यायचे आणि दुसरीकडे त्याचा गाभा काढून टाकायचं काम कायम करत आलेले आहेत, हे सिद्ध होते. यावेळी भाजपा शहर जिल्हा अध्यक्ष प्रकाश मामा ढंग म्हणाले, राहुल गांधी यांच्या विचारांचा देशभरातील असंख्य दलित समाजातील लोकांची मनं आणि आधार हिरावून घेण्याचं वक्तव्य करणं हे चुकीचं आहे. भाजपा हे कदापि सहन करणार नाही. छत्रपती शाहू महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यापेक्षा राहुल गांधी स्वतःला शहाणे समजण्याची चूक करत आहेत आणि आम्ही आमचे नेते देशाचे पंतप्रधान नाम माननीय नरेंद्रभाई मोदी हे कायमच दलित समाजाच्या पाठीशी उभे राहणारं नेतृत्व देशाला लाभलं आहे. आमदार सुधीरदादा गाडगीळ म्हणाले, अशा पद्धतीचे वक्तव्य परदेशात जाऊन करणे हे बालिशपणाचे लक्षण आहे. मी याच पक्षाच्या वतीने जाहीर निषेध करतो. यावेळी उपस्थित पश्चिम महाराष्ट्र लोकसभा समन्वयक शेखरजी इनामदार साहेब, किसान मोर्चा प्रदेश उपाध्यक्ष पैलवान पृथ्वीराज भैया पवार, प्रकाश तात्या बिर्जे, श्रीकांत तात्या शिंदे, माजी नगरसेविका स्वातीताई शिंदे, गीतांजलीताई ढोपे पाटील, अनुसूचित जाती मोर्चा प्रदेश उपाध्यक्ष प्रदीप कांबळे, अनुसूचित जाती जिल्हाध्यक्ष दादासाहेब कांबळे, ग्रामीण जिल्हाध्यक्ष बाळासाहेब कांबळे, प्रदेश कार्यकारिणी सदस्य अविनाश मोहितेजी, जिल्हा उपाध्यक्ष विशाल दादा पवार, अनुसूचित जाती मोर्चाचे पदाधिकारी संदीप तात्या ठोंबरे, दीपक माने, संदीप कुकडे, देवधर सांगरे, स्नेह जगताप, विकास आवळे, राजू मद्राशी, शुभम चव्हाण, अभिमन्यू भोसले, सुनील वाघमोडे, उदय मुळे, शुभम चव्हाण, रवींद्र वादवणे, कुणाल सकपाळ आणि भाजपचे सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अरे मुर्दाबाद, मुर्दाबाद! राहुल गांधी मुर्दाबाद! अरे मुर्दाबाद, मुर्दाबाद! राहुल गांधी मुर्दाबाद! आरक्षण विरोधी रोखणाऱ्या.
राहुल गांधीचा आरक्षण विरोधी रोखणाऱ्या राहुल गांधीचा, संविधान विरोधी भूमिका घेणाऱ्या हरामखोर राहुल गांधीचा, संविधान विरोधी भूमिका घेणाऱ्या काँग्रेस पक्षाचा, संविधान विरोधी भूमिका घेणाऱ्या काँग्रेस पक्षाचा, संविधान विरोधी भूमिका घेणाऱ्या महाविकास आघाडीचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
अमेरिका दौऱ्यावर असलेले विरोधी पक्ष नेते राहुल गांधी यांनी एका इंटरव्ह्यूमध्ये त्यांची जी आरक्षणाबद्दलची भूमिका जाहीर केली ते अत्यंत संतापजनक आहे. संसदेमध्ये संविधानाचं पुस्तक समोर ठेवून नुसता दंगा करणाऱ्या आणि कामकाज थांबवणाऱ्या या राहुल गांधी आणि काँग्रेसचा आम्ही आज निषेध किंवा भारताला बदनाम करण्याचं त्यांनी षडयंत्र परदेशामध्ये केलेलं आहे. त्या राहुल गांधीचा आणि त्यांच्या टीमचा आम्ही या ठिकाणी निषेध करतो.
डॉक्टर बाबासाहेब. आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टीच्या वतीनं काँग्रेसचे राहुल गांधी आणि त्यांची टीम यांनी परदेशात जाऊन आरक्षणाविषयी जे आरक्षण विरोधात जे वक्तव्य केलं त्याचा निषेध करण्यासाठी आम्ही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते रस्त्यावर उतरलेले आहेत. आमचे आदरणीय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांनी विकासाच्या जोरावर, विकास कामाच्या जोरावर आम्ही 400 पार करणार असं ठासून सांगितलं आणि या काँग्रेसनं आणि त्यांच्या राहुल गांधीच्या टीमनं त्याचा विपर्यास केला आणि संपूर्ण देशभर त्याचा विषारी प्रचार करून असं सांगण्यात पोटात काय आहे याचं पोटावर येण्याचं काम त्यांनी त्या दिवशी तिथं अमेरिकेत जाऊन बरगळलं. आणि जे आज दीनदलित दुबळ्यांना जे आरक्षण आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मिळवून दिलेलं आहे त्या आरक्षणावर घाला घालण्याचं काम यांनी केलेलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना 2 वेळा पराभूत करण्याचं काम देखील या काँग्रेसने केलेलं आहे. ज्या वेळेला डॉक्टर आमचे नरेंद्रभाई मोदी पंतप्रधान झाले त्यावेळेला 370 कलम त्या जम्मू काश्मीरचं हटवलं गेलं आणि तेथील सगळ्या नागरिकांना ज्या SC ST असतील यांना आरक्षण मिळालं आणि आज ते प्रतिनिधित्व या ठिकाणी करण्यास तयार झालेले आहे. यामुळं या काँग्रेसचा खरा चेहरा आज या पूर्ण संपूर्ण देशासमोर आलेला आहे. विषारी प्रचार करून मतदान घेतलं गेलं आणि मतदान घेऊन तरी पण त्यांचं 100 पार त्यांना खासदार करता आले नाहीत. पण आज या सगळ्या देशातल्या नागरिकांच्या लक्षात आले की आज आरक्षणाविरोधात खरं कोण आहे आणि याचं अवडंबर कोण करतं हे सगळं यांच्या लक्षात आलेलं आहे. त्यामुळे या पुढच्या काळामध्ये आमचा दलित समाज असेल, आमचा ST समाज असेल, हे सगळेजण मिळून या येणाऱ्या निवडणुकीमध्ये किंवा या येणाऱ्या काळामध्ये या काँग्रेसच्या टीमला कोणत्याही परिस्थितीमध्ये या दीनदलित दुबळ्यांच्यामध्ये फिरू देणार नाहीत हेच या ठिकाणी आम्ही सांगतो. आणि भारतीय जनता पार्टीच्या वतीनं, शहर जिल्ह्याच्या वतीनं मी राहुल गांधी यांच्या टीमचा निषेध या ठिकाणी व्यक्त करतो.